नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling मध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता नीटचे मेडिकलच्या सर्व कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. तर हा जो मेडिकल काउन्सिलिंगचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे, यासाठी आपल्याला 17 ते 23 हा वेळ दिलेला आहे. ह्या 23 नंतर नेमकी मेरिट लिस्ट काय कधी येणार, पुढे काय होणार सगळं सांगितलेलं नाही आहे. परंतु बरेच विद्यार्थी आता हा फॉर्म घरून भरतायत, कोणी कॅफेवरनं भरतायत किंवा कोणी कोणी कुठल्या ना कुठल्या सेंटरवर जाऊन तो फॉर्म भरतात, काउन्सिलिंग सेंटरवर जाऊन ते फॉर्म भरतायत. पण कुठेतरी माहितीच्या अभावी, डॉक्युमेंट नसल्यामुळे नजर चुकीने फॉर्ममध्ये कुठेतरी काहीतरी चूक आपल्याला झाल्याची आढळते. फॉर्म खूप व्यवस्थित आहे, त्याच्यामध्ये 7-8 स्टेप्स आहेत, प्रत्येक स्टेपला फॉर्म आपण व्हेरीफाय करू शकतो. पण तरी देखील बऱ्याचदा माहिती अभावी काही विद्यार्थ्यांची चूक होऊ शकते किंवा नजर चुकीने काहीतरी चूक होऊ शकते. तर जर आपल्या फॉर्ममध्ये कसल्याही प्रकारची चूक झालेली असेल तर काय करायचं? हा फॉर्म तुम्हाला माहिती आहे की हे वन टाइम रजिस्ट्रेशन आहे. याच्यामध्ये सध्या तरी वन टाइम रजिस्ट्रेशन असल्यामुळे एखादा फॉर्म चुकला तर परत तो फॉर्म भरायची सुविधा आपल्याकडे नाही आहे. कारण एकदा आपण आपला रोल नंबर ॲप्लिकेशन टाकून ID create केला, फॉर्म चुकला, चुकीचा फॉर्म सबमिट झाला तर तो परत आपल्याला बदलता येत नाही, आपल्याला माहिती आहे. परंतु आता जर एवढं होऊन पण देखील आपण एखादी चूक केली असेल तर आपण काय करायचंय, तर लक्षात घ्या. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी काही ना काही फॉर्ममध्ये चूक केलेली आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही घाबरून जायचं नाही आहे, तुमचं काहीही नुकसान होणार नाही आहे, तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करता येणार आहे. तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करता येणार आहे. ती नेमकी कशी करायची ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पालकांपर्यंत शेअर करायचं आहे, जेणेकरून आतापर्यंत आम्हाला बरेच फोन आले की काही मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांनी चुकून लिंग्विस्टिक मायनॉरिटी केलेली आहे, कोणाचं कॅटेगरी होतं पण त्याच्याकडनं नाही झालेलं आहे, कोणाचं कॅटेगरी नव्हतं पण त्याने हो केलेलं आहे, अशा काहीतरी मिस्टेक झालेल्या आहेत. कोणाकडे डॉक्युमेंट नव्हता पण त्यांनी झेरॉक्स अपलोड केलेली आहे, काही ना काही मिस्टेक्स आपल्या झालेले असतील. बिलकुल घाबरून जायचं नाही आहे, करेक्शन फॉर्ममध्ये करता येणार आहे. ते नेमकं कसं करायचं याचं आम्ही पूर्ण CET सेलकडनं माहिती घेतली आणि ती माहिती आम्ही आता तुमच्यापर्यंत या व्हिडिओमार्फत पोहोचवतो आहेत. यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या काउन्सिलरने एकत्र येऊन प्रयत्न केलेले आहेत आणि ही माहिती मी त्या सगळ्यांच्या मदतीने मिळून आज तुमच्यापुढे मांडतो आहे. ओके, तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया हे पाहण्यामध्ये की आता तुमचा जर नीटचा फॉर्म चुकला असेल तर तो कसा करायचा. मागच्या वर्षी तुम्हाला माहिती असेल की आपल्या नीटच्या लॉग इनमध्ये एक टेक्निकल क्वेरी नावाचा टॅब होता, पण आता यावर्षी तो नाही आहे, तो देण्यात आलेला नाही आहे, तो कुठेच देण्यात आला नाही. इव्हन नर्सिंगच्या फॉर्ममध्ये पण नाही आला, कुठेच नाही आला. पण आता नेमकं ते करेक्शन कसं सांगायचं, त्यांना कसं द्यायचं, त्यासाठी जो सोल्युशन आपल्याला कळालेलं आहे ते सोल्युशन म्हणजे तुम्हाला इथे दिसेल हे तुमची विंडो. आता इथे बघा, इथे काय होतं, ही आपली रजिस्ट्रेशनची विंडो आहे. आपण काय करत होतो, इथे ॲडमिशन प्रोसेसमध्ये जायचं, जाऊन इथे आपण आपलं ॲडमिशन पोर्टल ओपन होतं, इथे आपण नीट UGमध्ये जायचं, इथे आपलं कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आहे, इथे आपण ID password टाकून लॉग इन करतो. ओके, हे आता चालू होईल, थोडंसं वेळ वेबसाईट वेळ घेते नीटची, थोडीशी वेबसाईट स्लो चालते, पण इथे आपण ते काम करत होतो. पण आता इथे आपल्याला काही करायचं नाही आहे. ओके, इकडे बघा, आता इथे आपल्याला काही करायचं नाही आहे. हे जे पोर्टल होतं इथे बघा कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल तुम्हाला इथे दिसत असेल. कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल हा तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे. आता हेल्प मॉड्यूल खूप आधीपासून तिथे, पण ते वापरायचं कसं आपल्याला माहिती नाही आहे. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल वापरायचं कसं. सगळ्यात पहिल्यांदा इथे बघा, इथे तुम्हाला कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूलबद्दल एक welcome note दिसते. Welcome to the tuition and extra fees waiver help desk for girls. Okay, CET cell to help डेस्कची he tab आहे. सध्या इथे ऑलरेडी एका कॅन्डिडेटचं लॉग इन मी केलेलं आहे. तर मी काय करतो, इथे बघा, मी आज सध्या एक लॉग आउट करून पहिल्यापासून तुम्हाला दाखवतो की हे कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल कशा प्रकारे आहे. ओके, इथं बघा, हे कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल तुम्हाला इथे दिसेल. ह्या कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूलमध्ये इथे तुम्हाला ट्युटोरियल व्हिडिओ दिलेला आहे की कसं तुम्ही तुमची क्वेरी टाकायची, फॉर्ममध्ये दुरुस्ती जी आहे ती कशी त्यांना सांगायची की काय करायची. इथं तुम्ही मॅन्युअल पण बघू शकतात. मॅन्युअलला क्लिक केलं तुमचं मॅन्युअल ओपन होईल, नाहीतर तुम्ही ट्युटोरियल व्हिडिओला पण जाऊन तो बघू शकता. ट्युटोरियल व्हिडिओ तुमचा प्ले होईल. तो व्हिडिओ तो प्ले होणारच आहे, तरी देखील मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इनमधनं कसं काय करायचं.
Hey, hi everyone, we are here to have.
Okay, तो व्हिडिओ तर तिथं होणारच आहे. पण आता इथे बघा, इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन मॉड्यूलमध्ये मी इथे तुम्हाला माझं ऑलरेडी एक लॉग इन डिटेल इथे दिलेलं आहे. माझं ऑलरेडी एक लॉग इन डिटेल इथे दिलेलं आहे. मी त्यामध्ये लॉग इन करणार आहे. तुम्हाला काय करायचं, तुमचं इथे लॉग इन डिटेल नसणार, तुम्ही नीटचे लॉग इन डिटेल्स टाकून इथे प्रयत्न करता लॉग इन करायचा, लॉग इन होणार नाही. तुम्हाला पहिल्यांदा स्वतः इथे रजिस्टर करावं लागेल. सिम्पल आहे, रजिस्टर करायचे, एकदम सोपं रजिस्ट्रेशन आहे. तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे ॲज पर 10th किंवा 12th marksheet without dot, email टाकायचं आहे, पासवर्ड सेट करायचा, कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि रजिस्टर करायचे. रजिस्टर केलं की तुम्ही लॉग इनवर येतात. लॉग इनवर आलं की तुमच्या इथे येते, इथे तुम्ही तुमचा लॉग इन ID password टाकायचा आहे. ओके, आणि तुम्ही इथे लॉग इन करायचे. इथे मी माझं लॉग इन करतो. लॉग इन केल्या केल्या आता बघा इथे तुम्ही कुठला ID password टाकू शकतात. जर तुमच्याकडे तुमचा CETचा फॉर्म तुम्ही भरला असेल, PCM किंवा PCB CETचा फॉर्म भरला असेल तुम्ही, तर ते डिटेल्स तुम्ही इथे लॉग इन करू शकतात. नीटचा फॉर्म भरायचे ID password वेगळे, हेल्प मॉड्यूलमध्ये यूज करायचे ID password वेगळे. तुम्ही तुमच्या नीटचे डिटेल्स पण टाकून लॉग इन करू शकता. त्यांना जर लॉग इन नाही झालं तुम्ही सिम्पल तुमचा एक नवीन ID तयार करू शकतात फक्त हेल्प मॉड्यूलसाठी. ओके, तो क्रिएट केला. इथे तुम्ही बघा हेल्प डेस्कमध्ये तुम्ही जायचं. आपलं CETचा निकाल चेक करण्याला पण आपण इथे आलो होतो. हेल्प डेस्कमध्ये जायचं. इथे काय करायचं बघा, आता इथे ओपन अ न्यू क्वेरी तुम्हाला इथे दिसेल, ओपन अ न्यू क्वेरी, इथे तुम्ही क्लिक करायचे. आता इथे हेल्प टॉपिक, आता इथे बघा आपल्याला आपल्या नीटच्या फॉर्ममध्ये जर काही करेक्शन करायचं असेल तर इथे CET help डेस्कला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आता बघा इथे ॲप्लिकेशन नंबर, सध्या तरी आपला ॲप्लिकेशन नंबर जनरेट झालेला नाही असं तुम्हाला वाटतं. जर तुमचा फॉर्म सबमिट झालेला असेल तर तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमच्या फॉर्मचा ॲप्लिकेशन नंबर दिसतो. वरच्या साईडला तुमचा एक ॲप्लिकेशन नंबर आहे, तो तुम्ही नोट करू शकता. तुमचा फॉर्म जर सबमिट झालेला असेल, त्याचं पेमेंट जर झालेलं असेल तर तुम्हाला त्या फॉर्मचा वरती ॲप्लिकेशन नंबर येणार. तो ॲप्लिकेशन नंबर तुम्ही इथे टाकायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा. आता इथे कोर्स निवडायचा आहे, तर तुम्हाला कुठल्या कोर्ससाठीच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची आहे, तर इथे बघा कॅप आणि bachelor of medicine आणि बॅचलर ऑफ सर्जरी, आपल्याला MBBSच्या कॅपसाठी आपण फॉर्म भरला आहे, तिथे आपल्याला काहीतरी दुरुस्ती करायची आहे, त्यासाठीचे मॉड्यूल आहे. त्यानंतर इथे तुमचा रजिस्टर्ड नंबर, तुम्ही जो फॉर्म भरताना नंबर वापरला तो तुम्ही वापरा. तुमचा ईमेल ID जो तुम्ही नीटचा फॉर्म भरताना वापरला तो इथे वापरा. हेल्प मॉड्यूलचा नंबर वेगळा असू शकतो, पण प्रेफरेबली सगळे सेम असतील तर चांगलं आहे. इथे तुम्हाला कॅन्डिडेटचं स्वतःचं नाव लिहायचं आहे आणि इथे टाईप ऑफ क्वेरी तुम्हाला सांगायचं आहे की बघा इथे नेमकं काय होती की आता टाईप ऑफ क्वेरी इथे आपण बघूयात. CAP inquiry, course not available, examination centre, foreign candidate related, form submission issue, hall ticket information, others, payment related, refund related, registration fee, registration form and go live date and time, registration form submission issue, SSO login, student login page related issue, technical. तर आता जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल फॉर्ममध्ये तर इथे बघा यामध्ये तो तुमचा इश्यू कुठे लिस्ट होऊ शकतो. एक तर तुमचा इश्यू टेक्निकलमध्ये लिस्ट होऊ शकतो, किंवा तुमचा इश्यू अदरमध्ये लिस्ट होऊ शकतो, किंवा तुमचा इश्यू फीमध्ये तर नाही आहे, पेमेंट रिलेटेडमध्ये पण नाही आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म सबमिशन इश्यू, सबमिशनला पण इश्यू होत नाही, तुमचा फॉर्म सबमिट होतोय तरी तुम्हाला इश्यू नाही आहे. तर तुम्हाला इथे कॅप इन्क्वायरी पण नाही, ह्या टेक्निकल किंवा ऑदर्समध्ये तुम्ही जायचे तर आपण इथे टेक्निकलमध्ये जाऊया. इथे तुम्हाला तुमची क्वेरी लिहायची आहे. आता इथे समजा मला सांगायचं आहे की dear admin, I have mistakenly entered wrong category in my form. माझा कीबोर्ड व्यवस्थित नाही आहे, थोडी काही मिस्टेक झाली असेल तर माफ करा. इथे मी जेवढं मला थोडंसं <laughs> जमेल तसं मी टाईप करून पटकन तुम्हाला दाखवतोय. Okay, I have mistakenly entered. बघा इथे मी असा मेसेज लिहिला आहे, dear admin, I have entered wrong in my form, please allow me to correct it. आणि डिटेलमध्ये लिहायची, प्लीज अपडेट माय डिटेल्समध्ये तुम्ही ते लिहायचं, मी शॉर्टमध्ये सांगतोय, तुम्ही ते सांगायचे dear admin, I belong to this this category, but I have mistakenly entered my category as this category, please update it. त्यानंतर तुम्हाला इथे समरी लिहायचं आहे. समरीमध्ये तुम्ही तुमचा इश्यू शॉर्टमध्ये सांगायचा आहे, category change request. शॉर्टमध्ये तुम्हाला इथे तिकीट लिहायचं आहे आणि तुम्हाला इथे तिकीट क्रिएट करायचं आहे. तिकीट क्रिएट केलं की बघा unable to create ticket, ticket any contact number is required. Okay, इथे तुम्हाला नंबर टाकावे लागतील. सध्या आता मी इथे एक रँडम नंबर टाकतोय. त्यानंतर इथे रँडम ईमेल ID, आता माझा जो ईमेल ID तो पण इथे टाकतोय.
हे डिटेल्स टाकल्याशिवाय तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही आहे. कॅन्डिडेट नेम इथे मी काहीतरी काहीतरी टाकतोय. ओके, ॲप्लिकेशन नंबर इथे माझ्याकडे नाही आहे सध्या, मी काहीतरी काहीतरी माझा जो ॲप्लिकेशन नंबर आपल्या प्रिंटवरती वरती आलेला आहे तो तुम्ही इथे टाकायचा आहे व्यवस्थित. ओके, I think आता मी सगळी माहिती टाकली. आता मी परत तिकीट क्रिएट करायचा प्रयत्न करतो. येस, तुम्ही बघू शकता तिथे एक तिकीट क्रिएट झालेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला माझी माहिती आलेली आहे, ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे आणि आता इथे तुम्हाला तुमचा इश्यू डिटेलमध्ये लिहायचा आहे. तुम्हाला डिटेलमध्ये सांगायचं आहे की काय झालं होतं, की dear admin, I belong to this this category, dear admin माझी मायनॉरिटी ही होती, जे काय होतं ते इंग्लिशमध्ये नरेट करायचं आहे व्यवस्थित. इथे ते नरेशन तुम्हाला व्यवस्थित द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या नरेशनला सपोर्ट करण्यासाठी सपोज तुमचं जेंडर चुकले, सपोज तुमचा कॅटेगरीचा क्लेम चुकला, सपोज तुमची मायनॉरिटी चुकली, जी काय चूक झालेली आहे तिथे डिस्क्राईब करायची आहे, त्यात काय दुरुस्ती करायची आहे ते इथे डिस्क्राईब करायचे आहे. त्यासाठी सपोर्टिंग डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे ड्रॉप फाईल्स मध्ये आहे, तिथे सपोर्टिंग डॉक्युमेंट्स तुम्हाला सबमिट करायचे. इथं माझ्याकडे सपोज आता हे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट मी इथे सबमिट करणार आहे. ओके, ते डॉक्युमेंट इथे सबमिट करायचे आणि तुम्हाला इथे सगळं टाईप करून द्यायचं आहे. इथं परत मी लिहितो की dear admin, please update my category as XYZ. तर इथे बघा, म्हणजे इथे मी आता खूप शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतोय, तुम्ही डिटेलमध्ये लिहायचं. Dear admin, I belong to XYZ category, but I have mistakenly entered my category as this, please update my category to this, I am attaching the relevant document. आणि इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पोस्ट रिप्लायमध्ये सोडून द्यायचं आहे. तुमची क्वेरी सबमिट झालेली, तुमचा मेसेज तिकडे पोस्ट झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता ट्रॅक your query. मी सॅम्पलमध्ये याच्या आधी दोन क्वेरी टाकल्या होत्या, तिथे तुम्हाला सगळीकडे दिसेल. ओके, इथे बघा, मी याच्या आधी मी एक क्वेरी टाकली होती, त्याचा नंबर त्याच्यामध्ये need to edit my MBBS CAP registration form category change request. आता हे सध्या ओपन आहेत, म्हणजे ह्या क्वेरीज अजून त्यांनी पाहिलेल्या नाही आहेत, पण आपल्याला कमिटमेंट झालेली आहे DMERकडनं की मेरिट लिस्ट लागण्याच्या आधी ह्या सगळ्या क्वेरी सॉल्व्ह करण्यात येतील आणि मुलांच्या सगळ्या मेरिटच्या याद्या ज्या म्हणजे अपडेट करण्यात येतील. तुमचं जे काही दुरुस्ती झाली असेल ती त्यांनी इथे सगळ्या क्वेरी सॉल्व्ह करून केल्यानंतरच तुम्हाला ते सांगतील. तेव्हा ज्या काही विद्यार्थ्यांकडे काही चूक झालेली आहे, फॉर्म सबमिट झालेला आहे, तुम्ही सगळ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा आपला फॉर्म लॉग इन करून बघायचं, त्यात काही मेजर चूक आढळली, महत्त्वाची चूक आढळली तर ती तुम्ही इथे या प्रकारे तिकीट रेज करून त्यांना सांगायचे आणि लवकरात लवकर ते ह्या तिकीटला आन्सर करतील नक्कीच. आता बघा, मी आत्ताच क्वेरी टाकले तर इतक्या लवकर आन्सर नाही होणार, काही काळामध्ये हे तिकीट त्याचं ते आन्सर करतील, त्यामध्ये ते सांगतील की ते त्यामध्ये हा बदल करू शकतात का नाही करू शकत, आपलं डॉक्युमेंट रिलेव्हंट आहे का नाही. रिलेव्हंट डॉक्युमेंट, तुमचं जेंडर चुकलं असेल तुम्ही आधार कार्ड अपलोड करा, जर तुमची मायनॉरिटी चुकली असेल तर तुम्ही त्या मायनॉरिटीचा सफिशियंट प्रूफ अपलोड करा, तुमची TC upload करा, जे काही तुमचा बदल तुम्हाला करायचा आहे त्या बदलाचा रिलेव्हंट डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करा. आणि तुम्ही इव्हन कॅटेगरी जर चुकली असेल तर तुम्ही कॅटेगरीचे कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटीची रिसिप्ट, नॉन क्रिमिनल रिसिप्ट जर दिली तर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये जाऊ शकतात किंवा ओपनमध्ये जायचं असेल तर तुम्ही सांगू शकतात की माझं हे हे डॉक्युमेंट एक्सपायर झालेलं, चुकून अपलोड झालेला होता, मला ओपनमध्ये जायचं आहे. जे काय झालं असेल सगळ्या गोष्टी इथे दुरुस्त करता येऊ शकतात. त्यांनी तसं या प्रकारचं आपल्याला माहिती दिलेली आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी घाबरून जायचं नाही आहे, फॉर्म दुरुस्त करता येऊ शकतो. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की फॉर्म कसा दुरुस्त करायचा. तर तुमचं जर काही चुकलं असेल तर 23 तारखेच्या आत मी सगळ्यांना म्हणेन तुम्ही तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या इथे जो हे आहे कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल आहे तिथे स्वतःचा ID create करा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही, आणि ID create करून तुम्ही मी जसं सांगितलं त्या प्रकारे तुम्ही तुमची क्वेरी तिथे टाकू शकता. ओके, इथे सध्या तर बघा, सध्या तर इथे हेल्प डेस्क तुमच्या CETचं लॉग इन पण जाऊ शकतात किंवा स्वतः एक नवीन लॉग इन पण तयार करू शकतात. ओके, इथे सध्या मी लॉग आउट करतोय. ओके, इथे तुम्ही रजिस्टर करू शकतात किंवा तुमच्या CETच्या लॉग इन डिटेल्सनी पण लॉग इन करू शकतात. या प्रकारे तुम्हाला आपली क्वेरी सॉल्व्ह करायची, आपला फॉर्म दुरुस्त करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही जरी अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून विचारू शकतात. कॉल सध्या आम्ही घेत नाही आहेत, कॉल खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला येत आहेत. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या फॉर्ममध्ये मुळात चूक करायची नाही आहे, फॉर्म काळजीपूर्वक भरायचा आहे आणि जर फॉर्ममध्ये चूक झालीच तर घाबरायचं नाही आहे, ती चूक या प्रकारे ज्या प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे दुरुस्त करता येते. ही झाली नीट मेडिकल रजिस्ट्रेशनमध्ये जर काही चूक झाली असेल तर ती कशी दुरुस्त करायची याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career council. Thank you.